अवैध साठा सोबत घेऊन फिरणाऱ्यांवर नांदगाव पोलिसांनी कारवाई करत शेख इरफान अंजुम पीर मोहम्मद अफजल अहमद अशफाक अहमद अन्सारी मोहम्मद स्वलीम इन इस्तियाक अहमद तिघांवर नांदगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला नांदगाव तालुक्यातील कोंढार शिवारात संशयितरित्या एक कार फिरत असल्याचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांना गुप्त माहिती मिळाली असता पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी आपल्या टीमसह तात्काळ घटनेच्या दिशेने रवाना झाले पोलिसांनी कारचा पाठलाग करून कोंढार शिवारात संशयित आरोपींना पकडले यावेळी गाडीची झडती घेतली असता गाडीमध्ये त्रेचाळीस इंच लांबीची बंदूक तीस इंच लांबीचे बॅरेल लाकडी बट तेवीस जिवंत पातळी राऊंड दोन रिकाम्या पुंगळ्या लोखंडी कोयते लोखंडी चाकू कुऱ्हाड काळ्या रंगाची दुर्बीन सर्च लाईट इत्यादी हत्यारे साहित्य आढळून आले आरोपींना ताब्यात घेऊन तपास केला असता तपासात आरोपींच्या घरी देखील हत्यारे असल्याचे समजले नांदगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी मालेगाव येथील आरोपींच्या घरी झडती घेतली असता त्या ठिकाणी देखील छऱ्याची बंदूक तिचे लोखंडी बॅरल अठ्ठावीस इंच लांब व लाकडी बॅट यासारखे हत्यारे सापडले या कारवाईसाठी नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक शहाजी उमा पप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील शेख यांचे मार्गदर्शन लाभले या कारवाईमध्ये नांदगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी पोलीस उपनिरीक्षक संतोष बहाकर पोलीस निरीक्षक प्रवीण मोरे पोलीस हवालदार विनायक जगताप अनिल शेरेकर नंदू चव्हाण विशाल गोसावी सर शेख दत्तू सनोणे दीपक मुंढे वन अधिकारी कर्मचारी उपस्थित होते घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी किरण काळे नांदगाव दिनांक दोन एक दोन हजार चोवीस रोजी नांदगाव पोलीस स्टेशनला एक माहिती मिळाली होती का एक संशय सी आर व्ही कार तिथं ही हातीमध्ये फिरत आहे त्या गोपनीय माहितीच्या आधारे नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रितम चौधरी आणि त्यांच्या टीमने त्या कारचा पाठलाग केला आणि त्या त्या गाडीला कोंडार शिवारात कोंडार गावच्या शिवारात पोलीस फॉरेस्टचे कर्मचारी आणि ग्रामस्थांची मदतीने त्या ठिकाणी त्या गाडीला पाठलाग करून अडवलं तर त्या गाडीमध्ये त्यांना Uh, गाड़ी की जड़ती घीता कई संशय हत्यार ज्यादा ताड़ीमें मिलाषगा हत्यार कुछ प्रकार से लयसन्स गाड़ीत जे लोक है ताखता तीन लोक होते शेख इरफान अब्दुल अहमद अशफाक अहमद अंसारी मोहम्मद सलीम इश्तियाक या लोकांवर आमसॅ प्रमाणे त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आता पुढील त्यानुसार चालू आहे सर त्या हत्यार कुठल्या उद्देशाने आहेत त्या अनुषंगाने आता पुढचा तपासात इतका तपास चालू आहे ठीक